ॲक्शन, स्पार्क, लॅन्सर, कॅम्पस कंपन्यांच्या सुद्धा आहेत.
हम्म, हम्म.
तसेच हँडमेड चप्पलसुद्धा आहेत की जे आम्ही कारागिरांकडनं स्वतः ऑर्डर देऊन बनवून घेतलेले असतात.
अच्छा. आणि हे आपल्याला फक्त पाचशे नव्याण्णव रुपयेमध्ये मिळणार आहे आणि तो फक्त पाचशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि आठशे नव्याण्णव रुपये याची प्राईज आहे. तर प्रत्येक चप्पलवर, सँडलवर, शूजवर या ठिकाणी रेट टाकलेले आहेत. इथे आल्याच्या नंतर खरेदीला तुम्हाला प्लस याच्यावर दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट होणार आहे. हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते. अगदी आजसुद्धा मी आपल्यासाठी एकदम डिफरंट असा होलसेल फुटवेअर मार्केटचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि हे जे मार्केट आहे पुण्यातील गणेश पेठेमध्ये आहे, ढोर गलीमध्ये. तर या ठिकाणचं आपण खूप मोठं आणि प्रसिद्ध असं शू हाऊस हे होलसेल अँड रिटेल फुटवेअरचं शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि यांच्याकडे फुटवेअरमध्ये काय काय कलेक्शन आहे ते पाहूया. चला. सो फ्रेंड्स, या ठिकाणी इथे बघू शकताय, हे ढोर गल्लीमधलं खूप मोठं असं फुटवेअरचं शॉप आहे. या ठिकाणी आपल्याला लेडीज, किड्स, मेन्स सगळ्या प्रकारचं फुटवेअर या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. त्यामध्ये डेली असेल, सीझन वाईज तुम्हाला जे काही फुटवेअर लागतं, पार्टीवेअर जे फुटवेअर लागतं ते सगळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुम्हाला सिंगल पीससुद्धा या ठिकाणी सेमी होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहे. सो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडच्या व्हरायटी आपण पाहूया. मेन्समध्ये या ठिकाणी फुटवेअर बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे शूज आहेत. या ठिकाणी आपल्याला ब्रँडेडमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. यांचं दोन मजली शोरूम आहे, त्यामुळे आपण आपण यांच्या शेक सेकंड फ्लोअरला आलो आहोत. इथे बघू शकता, इथे सुद्धा सेल सुरू आहे आपल्याला वेगवेगळ्या शूजवर, तर ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. आणि फ्रेंड्स, हे यांचं गोडाऊन आहे. इथे वेगवेगळ्या ब्रँडचा माल जो आहे स्टॉक केला जातो. तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी तुम्हाला होलसेलमध्ये पण तुमच्या दुकानसाठी खरेदी. तर फ्रेंड्स, आत्ता आपण आहोत पुणे गणेशपेठमध्ये असलेल्या शू हाऊसमध्ये आणि शू हाऊसबद्दलची आपल्याला पूर्ण डिटेल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत इथले ओनर आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर सर, आमच्या ब बऱ्याचशा ऑडियन्सच्या रिक्वेस्ट होत्या की पुण्यातील फुटवेअरचं होलसेल मार्केट दाखवा. तर मला खूप दिवसानंतर या मार्केटची माहिती मिळालेली आहे आणि मी आपल्याशी संपर्क केलेला आहे. तर पूर्ण डिटेल माहिती आपल्या शॉपबद्दलची आमच्या ऑडियन्सला सांगा.
नमस्कार. आमचं शॉप हे तीस वर्षापासून हे पुण्यात ढोर गल्लीत बोरा हॉस्पिटलच्या समोर आहे.
हम्म, हम्म.
आमच्याकडं होलसेल तसंच सेमी होलसेल आणि रिटेलसुद्धा होतं.
हं, हं. अच्छा.
आमच्याकडं साधारण प्रत्येक ह्याच्यावरती पाच ते पंधरा टक्क्यापर्यंत डिस्काउंट होतं.
हं, हं, हं.
आमच्याकडं सगळे ब्रँडेड वस्तूसुद्धा आहेत, जसे ॲक्शन, स्पार्क, लॅन्सर, कॅम्पस अशा सगळ्या कंपन्यांच्यासुद्धा आहेत.
ओके. हं, हं.
तसेच हँडमेड चप्पलसुद्धा आहेत की जे आम्ही कारागिरांकडनं स्वतः ऑर्डर देऊन बनवून घेतलेले असतात आणि त्याला डिमांड जास्त आहे, कारण हँडमेडला लोक जादा प्रा प्राधान्य देतात.
अच्छा. हं, हं, हं. ओके. प्राधान्य देतात, बरोबर.
त्यामुळं जशी रिक्वायरमेंट असेल तसा माल आम्ही इथं सगळा ठेवलेला आहे लोकांच्या.
ओके ओके आणि मग आपल्याकडं होलसेलमध्ये घ्यायचं म्हटलं तर साधारण किती हजाराचा माल घ्यायला लागतो, असं काही कंडिशन?
होलसेलमध्ये हजारापेक्षा क्वांटिटीवर असतो. साधारण एक डिझाईनचा सेट आठ ते बारा जोडीचा असतो.
हं, हं, हं.
त्या त्याप्रमाणे तुम्हाला माल घ्यावा लागतो.
ओके, म्हणजे एका अच्छा, साईज असतात वेगवेगळ्या, आठ दहा साईज असतात का एका साईजचे?
प्रत्येकाचे प्राईज वेगवेगळे असते, तसं बिलिंग वेगवेगळं होतं. हां, साधारण जेंट्समध्ये सहा ते दहा साईज असते, लेडीजमध्ये पाच ते आठ असते, मुलांच्यात अकरा ते पाच अशी वेगवेगळी साईज असते.
हं, हं. ओके. हं, हं. सेट वाईज घ्यायला लागतात.
सेट वाईज घ्यावा लागतो माल.
ओके, म्हणजे आपल्याकडे जेंट्ससाठी लागणारे, महिलांसाठी लागणारे, किड्ससाठी लागणारे सगळं फुटवेअर आहे.
सगळं फुटवेअर आहे आपल्याकडं. सेक्शन वाईज सगळं काम केलेलं आहे.
ओके.
हे तीन मजली शोरूम आहे, जवळजवळ सहा हजार स्क्वेअर फूटचं शोरूम आहे.
हं, हं. बरं.
त्यात किड्सचं वेगळं सेक्शन आहे, लेडीजचं वेगळं सेक्शन आहे आणि जेंट्सचं एक अख्खं एक फ्लोअरचं सेक्शन वेगळं आहे.
हं. ओके, म्हणजे आपल्याकडं ऑल टोटल व्हरायटी फुटवेअरमध्ये मिळणार आहेत.
फुटवेअरमधली सगळी व्हरायटी आपल्याकडे एकाच छताखाली मिळेल तुम्हाला इथे.
ओके. मग रिटेलसाठी पण कस्टमर येऊ शकतात, सेमी होलसेलसाठी येऊ शकतात आणि दुकानसाठी खरेदी करण्यासाठी पण येऊ शकतात.
हो हो, बरोबर बरोबर. तिन्हीसाठी आपल्याला एकाच ठिकाणी तुम्हाला सगळा माल मिळेल.
ओके ओके तर आता आम्ही नक्कीच तुमच्याकडच्या व्हरायटी दाखवतो आमच्या ऑडियन्सला.
चालेल ना, चालेल ना. प्रत्येक डिझाईन्सवर रेट आणि माल लावलेला आहे शो.
ओके. तर फ्रेंड्स, सरांनी आपल्याला शॉपबद्दलची डिटेल माहिती दिलेली आहे. यांच्याकडे होलसेल, सेमी होलसेल, रिटेल सगळ्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी शॉपिंग करता येणार आहे. तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळे सेक्शन आहेत आणि इथं लेडीज वेअर फुटवेअरमध्ये खूप सारं कलेक्शन, खूप सारे डिझाईन, सँडल, चप्पल, त्याच्यामध्ये सीझन सीझन वाईज यामध्ये फुटवेअर आपल्याला बघायला मिळेल. इथे बघू शकताय खूप सुंदर सुंदर चप्पल आहेत, अशा प्रकारच्या सँडल्स आहेत. शू हाऊस म्हणून शॉपचं नाव आहे आणि हे आपल्याला फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. आणि तुम्ही इथे इथे आलात तर तुम्हाला याच्यावर पाच टक्के, दहा टक्के, पंधरा टक्केपर्यंत डिस्काउंट असणार आहे. इथे बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये चप्पल आहेत आणि एकदम बेस्ट क्वालिटी आहे, एकदम सॉफ्ट आहे. बघू शकता चप्पलमध्ये पण आपल्याला खूप साऱ्या व्हरायटी या ठिकाणी बघायला मिळतात. एकदम फॅन्सी कलेक्शन आहे, फॅन्सी तर आहेच, बरोबर टिकणारं पण आहे. इथे बघू शकताय अशा प्रकारे आपल्याला सुंदर असं लेडीज फुटवेअर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हिलमध्ये, से फ्लॅटमध्ये खूप सुंदर सुंदर या ठिकाणी इथे बघू शकताय.
या ठिकाणी इथे बघू शकता अशा प्रकारचं कलेक्शन आहे जे आपल्याला ऑल सीझनमध्ये वापरता येतं. जवळपास सहाशे नव्याण्णव रुपये रेट आहे. याच्यावर पण तुम्हाला दहा पंधरा टक्के डिस्काउंट होईल. आणि इथे बघू शकता ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या डिझाईन आहेत. इथे बघू शकता हे वेगळ्या प्रकारची डिझाईन आहे, एकदम सॉफ्ट आहे, पायाला एकदम आरामदायी असणार आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे याची आणि ऑल सीझनमध्ये हे चालतं. खूप सुंदर कलेक्शन आहे. या ठिकाणी इथे बघू शकताय अशा प्रकारचे आपल्याला पार्टीवेअर चप्पलसुद्धा पाहायला मिळतील, सँडल पाहायला मिळतील. इथे पूर्ण स्टोनमध्ये आहे, ब्रायडलसाठी, सायडरसाठी, लेहंग्यावर वापरण्यासाठी आपल्याला हे या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. हिलमध्ये आहे आणि आठशे नव्याण्णव रुपये याची प्राईज आहे. प्रत्येक चप्पलवर, सँडलवर, शूजवर या ठिकाणी रेट टाकलेले आहेत आणि इथे आल्याच्या नंतर खरेदीला तुम्हाला प्लस याच्यावर दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट होणार आहे. ऑलरेडी तुम्हाला हे होलसेल रेटमध्येच प्रोव्हाइड करतात. इथे बघू शकता याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. खूप सुंदर युनिक कलेक्शन आहे. आणि तुम्ही जर महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेरून कुठून जरी हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला तुमच्या दुकानसाठी शूजच्या, चप्पलच्या खरेदी करायचं असेल तर तुम्ही या शॉपला नक्की येऊ शकता आणि इथे होलसेलमध्ये सुद्धा खरेदी करू शकता. कसलं भारी डिझाईन आहे तुम्ही बघू शकता, पूर्ण हँडवर्क केलेलं आहे याच्यावर. तुम्हाला हँडमेड चप्पलसुद्धा यांच्याकडे पाहायला मिळतील. खूप सुंदर क्वालिटी आहे. याची किंमत फक्त नऊशे एकोणपन्नास रुपये आहे, जे की मार्केटमध्ये तुम्हाला दीड दोन हजार रुपयाला मिळतात. यांच्याकडे तुम्हाला अगदी रिजनेबल होलसेल रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. मॅचिंगमध्ये तुम्हाला याच्यामध्ये डिफरंट डिफरंट कलर पाहायला मिळतील. तुमच्या साडीसारखा, लेहंग्यासारखा तुम्ही याच्यामध्ये कलर चॉईस करू शकता. आणि इथे बघू शकता हा यांचा काही स्टॉक आहे जो यांनी सेलमध्ये काढलेला आहे. फक्त तीनशे पन्नास रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे, जे की तुम्हाला हजार बाराशे रुपये मार्केटमध्ये याच्या प्राईज आहेत. इथे बघू शकता याच्यामध्ये अशा प्रकारचे मेटॅलिक कलर आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे. मोजडीमध्ये तुम्ही इथे बघू शकताय सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत. त्यानंतर इथे चप्पल बघू शकताय, फार सुंदर चप्पल आहेत या आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला. या जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेला तर आठशे नऊशे हजारच्या खाली मिळणार नाहीत. मात्र तुम्हाला या शॉपमध्ये, शू हाऊसमध्ये तुम्हाला एकदम तीनशे पन्नास रुपयेमध्ये होलसेल रेटमध्ये पाहायला मिळणार आहे. हे जे सगळं कलेक्शन बघताय फक्त तीनशे पन्नास रुपयेमध्ये आहे. त्यानंतर इथे शूज आहेत. हे शूज देखील तुम्ही इथे बघू शकताय, फक्त तीनशे पन्नास रुपयेमध्ये आहेत. हे सगळे तीनशे पन्नास रुपये, ब्रँडेड, नॉन ब्रँडेड सगळ्या प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी शूज पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर इथं किड्समध्ये फुटवेअर बघू शकताय, खूप सुंदर लहान मुलांचे, मुलींचे या ठिकाणी एकदम फॅन्सी डेली वापरण्यासाठीचे शूज या ठिकाणी मिळणार आहेत. इथे बघू शकता याची किंमत फक्त चारशे एकोणपन्नास रुपये आहे. वेगवेगळे सेक्शन आहेत, आपण आता किड्सच्या सेक्शनमध्ये आहोत, त्याच्यामध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. मुलांमध्ये, मुलींमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत असे बघू शकता. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. याची किंमत फक्त पाचशे बाव पंचवीस रुपये आहे. याच्यावर सुद्धा तुम्हाला वीस ते दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट होईल. तुम्ही इथे आलात तर जर तुम्ही पुण्याच्या बाहेर राहत असाल तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा, पुण्यात राहत असाल तर तुम्ही व्हिजिट करा. तुम्ही बाहेर शोरूममध्ये, मॉलमध्ये बघत असाल या शूजचे तुम्हाला डबल रेट पाहायला मिळतील, मात्र इथे आलात तर तुम्हाला एकदम सेमी होलसेलमध्ये हे सगळं कलेक्शन खरेदी करता येणार आहे.
हे बघू शकताय, मस्त असे फॅन्सी मुलींचे शूज आहेत फक्त पाचशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मार्केटमध्ये तुम्ही चेक करा, ऑनलाईन चेक करा, तुम्हाला हजार, बाराशे, दीड हजार याच्या रेट पाहायला मिळतील. बेस्ट क्वालिटी आहेत, ब्रँडेडमध्ये आहेत, फक्त पाचशे सॉरी चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. आणि तरीही तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट होईल. खूप सुंदर व्हरायटी आहेत आणि अशा भरपूर व्हरायटी आहेत, तुम्ही इथे आलात तर तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी आपल्याला कॅज्युअल, स्पोर्ट्स शूज याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. इथे बघू शकताय भरपूर व्हरायटी आहेत, एकाहून एक सुंदर व्हरायटी आहेत आणि एकदम टिकाऊ या ठिकाणी बघू शकताय. चार आठशे एकोणपन्नास हे सगळं हा हजारच्या आजचं कलेक्शन आहे, सहाशे, सातशे, आठशे रुपये किमतीचं. इकडे बघू शकता, इकडे सुद्धा भरपूर व्हरायटी आहेत. अशा सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या साईज पाहायला मिळतील. आठशे नव्याण्णव रुपये याची किंमत आहे, ज्याची मार्केटमध्ये किंमत तुम्हाला दीड, दोन, अडीच, तीन तीन हजार, पाच पाच हजार याच्या किमती आहेत. मात्र तुम्हाला हजारच्या आतच या ठिकाणी ही सगळी व्हरायटी पाहायला मिळणार आहे. सगळं तुम्हाला या ठिकाणी ट्रेकिंग शूज वगैरे पाहायला मिळणार आहेत. लेडीजमध्ये सुद्धा भरपूर सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. एकदम लाईटवेट आहेत, टिकायला मजबूत आहेत. लॅन्सरमध्ये आहेत, फ्लाईटमध्ये आहेत, ॲक्शनमध्ये सगळ्या ब्रँडचे व्हरायटी तुम्हाला या शॉपमध्ये पाहायला मिळणार आहेत. जर तुमचं शॉप असेल, शोरूम असेल आणि तुम्हाला जर ही खरेदी करायची असतील शूज वगैरे होलसेलमध्ये तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. सुंदर कलेक्शन मिळणार आहे आणि तुम्ही सिंगल पीससाठी सुद्धा या ठिकाणी येऊ शकता. या ठिकाणी इथे बघू शकता मेन्स वेअरचं चप्पल, सँडलचं कलेक्शन आहे. खूप सुंदर सुंदर शूज आहेत या ठिकाणी, मोजडी आहेत, अतिशय सुंदर आणि एकदम मजबूत. तुम्ही इथे बघू शकता एकदम सॉफ्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्युअर लेदर इथे बघू शकता आठशे नव्याण्णव रुपये किंमत आहे. याच्यावर सुद्धा तुम्हाला दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट होईल. इथे बघू शकता सुंदर सुंदर डिझाईन आहे त्याच्यामध्ये, एकदम भारी क्वालिटी, जसं बाटाची वगैरे क्वालिटी असते अगदी सेम तशा क्वालिटीमध्ये आहेत. लेदरमध्ये, प्युअर लेदरमध्ये, फोम लेदरमध्ये सगळ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. इथे बघू शकताय कोल्हापुरी चप्पल आहे, खूप सुंदर व्हरायटी आहे कोल्हापुरी चप्पलची पण. तुम्हाला इन शॉर्ट सांगायचं म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हरायटी या ठिकाणी चप्पलमध्ये, शूजमध्ये, सँडल्समध्ये पाहायला मिळणार आहेत. हे बघू शकता अप्रतिम डिझाईन आहे, मस्त. आणि हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून घेतात, त्यामुळे आपल्याला एकदम होलसेल रेटमध्ये हे सगळ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. इथे बघू शकता किती सुंदर हा शूज आहे आणि याची किंमत बघायला गेलं तर फक्त आठशे एकोणपन्नास रुपये आणि याच्यावर सुद्धा तुम्हाला दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट होईल. फार सुंदर, अतिशय सुंदर सुंदर कलेक्शन या ठिकाणी पाहायला मिळेल. आता हे लग्नामध्ये वगैरे बरेचसे वापरतात अशा प्रकारचं कलेक्शन. हे बघू शकताय खूप डिझाईन आहे, तुम्ही इथे बघू शकताय. सेल सुरू आहे. डेलीच्या चप्पल आपण जे वापरतो त्यासुद्धा आहे त्यांच्याकडे फक्त दीडशे रुपयाला. यातली कुठलीही घेतला तर दीडशे रुपयाला आहे. तुम्ही जर मॉलमध्ये नॉर्मल चेक केलात तर तुम्हाला साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपयापर्यंत त्याच्या रेट बघायला मिळतात. मात्र तुम्हाला इथे आलात तर फक्त दीडशे रुपयामध्ये, दोनशे, अडीचशे रुपयामध्ये पाहायला मिळतील.
अ, इथे बघू शकता, इथे पण एकदम ट्रेंडिंग असे डिझाईन्स आहेत, फार सुंदर सुंदर. इथे बघू शकता, हा सगळा वेगवेगळा स्टॉक आहे. अशा प्रकारे बॉक्स पॅकिंगमध्ये येतो. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी डेफिनेटली व्हिजिट करा. सिंगल पीससुद्धा तुम्हाला होलसेल रेटमध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण शू हाऊसमधलं वेगवेगळ्या शूजचं कलेक्शन बघितलेलं आहे. तुम्हाला जर असं कलेक्शन खरेदी करायचं असेल होलसेलमध्ये, रिटेलमध्ये, तर तुम्ही या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला सगळ्या प्रकारचे शूज अंडर वन रूफ खरेदी करता येणार आहे. तर आज दाखवलेलं कलेक्शन व्हिडिओजमध्ये तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हा फ्रेंड चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा.